लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आज वडवणी या ठिकाणी आलोय. काय वाटतं या लोकसभेत काय होईल? कसं?
आज या वेळेला सर्वसामान्य मतदार त्यांच्याबरोबर आहे, अठरा पगड जाती धर्मातले लोक त्यांच्याबरोबर आहेत. म्हणून बजरंग बाप्पाचा विजय हे आता कुणीच रोखू शकत नाही. पंचवीस वर्षापासून या बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या खासदाराने आजपर्यंत सर्वसामान्य लोकांना विश्वासातच घेतलेलं नाही.
तुम्ही भाजपच्या आहात, यांचं म्हणणं आहे की भाजपच्या खासदारांनी विश्वासातच घेतलं नाही.
हे अत्यंत चुकीचं आहे, कारण सर्व अ, जनतेला माहीत आहे की आपला वडवणी तालुका म्हणजे नव्वद टक्के लोक ऊसतोड कामगारीला जातात आणि पंकजाताई असतील, प्रीतमताई असतील, आता ते म्हणले की बाप्पा आ- अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात, असं करतात.
कसं काय? हां.
पाच लाख मराठा बांधवाचे इतर लोकांचे मतदान घेतले बाप्पाने गेल्या पाच वर्षात, परंतु पाच वर्षामध्ये करोनाचा काळासारखं मोठं संकट होतं, त्या संकटामध्ये नाही तर कोणत्या स्थितीमध्ये बाप्पा कुठं दिसले नाही.
बर. हां.
परंतु आदरणीय खासदार प्रीतमताई असतील, पंकजाताईंनी करोनासारखे अनेक सेंटर उभा करून गरिबांना न्याय दिला.
बाप्पा करोनाच्या काळात दिसले.
शक्य नाही. कधीच मला प्रीतमताई दिसले नाही, पंकजाताई दिसले नाही, नव्हे धनंजय मुंडे सुद्धा दिसलेले नाहीत.
बाप्पा कुठं दिसले नाही. आ आ- या ठिकाणी डॉक्टर साहेब आहेत, ऐका
हे सरळ सरळ हे चुकीचं
डॉक्टर साहेब,
ऐका ऐका
आहे.
तुमचं काय म्हणणं आहे त्यात? तुम्ही म्हणता डॉक्टर साहेब आहे, नेमकं
डॉक्टर डॉक माझं ऐकून घ्या ना. ह्या ठिकाणी डॉक्टर साहेब आहेत, या ठिकाणचं करोना सेंटर बंद झालं होतं. या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी आम्ही आम्ही ताईला ह्या ठिकाणी अडवलं, ह्या हवेला साहेब ह्या ठिकाणी अडवलं आणि ताईला सांगितलं की इथल्या करोना पेशंटला एक तर आंबेजोगाईला जावं लागतं आहे, नाहीतर बीडला जावं लागतं आहे. डॉक्टर साहेब नाईक नवरे डॉक्टर आहेत या ठिकाणी पुराव्यासहित की आम्हाला त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हे इथलं करोना सेंटर डबल चालू झाले पाहिजे आणि केवळ दोन दिवसामध्ये नाईक नवरे साहेबांनी चालू करायला लावलं.
केलं का तसं झालं का?
झालं होतं तसं सुरुवातीला चालू केलं होतं को कोरोना सेंटर, त्याच्यामध्ये बंद पडलं पेशंटचं प्रमाण कमी झाल्यामुळं.
तसं आता डॉक्टर म्हणतात कोरोना सेंटर चालू केलं तर.
आमच्याला आम्हाला C S Sable, C S आपल्याला बीड जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी होते, त्यांना प्रत्येक सामान्य कार्यकर्ता आमच्यासारखा कार्यकर्ता फोन लावून प्रत्येक गोष्ट सांगायचा.
हां हां
आम्हाला त्यावेळेला खासदार आमदार त्यावेळेला कुठं काही दिसून आलेले नाहीत.
बर.
प्रतिनिधी आहेत खासदार आमदार या ठिकाणचे, आम्हाला माहिती की त्यांनी मोबाईल स्विच ऑफ केलेले आहेत, त्यांनी प्रतिक्रिया
तुमचे खासदार
अजिबात नाही.
दिली.
विकासाचा मुद्दा जर बोलायचा झाला तर या बीड जिल्ह्याला अकरा नॅशनल हायवे जोडण्याचं काम आदरणीय प्रीतमताईनं केलं.
विकास
एवढंच नव्हे तर आमच्या या वडवणीला जे पाणी आहे आज प्यायला ते आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी सोडण्यासारखा कोट प मोठा प्रकल्प केला आणि त्या सोडणा खोटा प्रकल्पाचं पाणी ह्या वडवणी तालुक्याला आज प्यायला मिळतं आहे. वडवणी तालुक्यातला एक गरीबातला गरीब माणूस जर असेल, आज पंकजाताईनं जी सत्तावीस टक्के सर्व कारखानदार वाढ द्यायची म्हणत होते, आदरणीय पंकजाताईनं चौतीस टक्के वाढ ह्या ऊसतोड मजुराला दिलं आणि पैसाच पैसा ह्या काळामध्ये द्यायला भाग पाडलं.
त्यांचा मुद्दा जो काय प्रकल्पाचा प्रश्न आहे, भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती होती, मनोहर पंत होते, मनोहर पंताच्या काळात झालेला हा प्रकल्प आहे, म्हणजे हा शिवसेनेने केलेला प्रकल्प म्हणेन.
चला ठीक आहे, बाळासाहेबांच्या विचारावर येतो मी साहेब मी तुम्हाला.
परत एक गोष्ट सांग, परत एक गोष्ट सांगा,
आता नेमका बाळासाहेबांचे विचार कोण पाळायला लागलेत, एकनाथ शिंदे का उद्धव ठाकरे?
उद्धव बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे. आम्हीच आम्हीच पाळणार, आम्हीच पाळू शकतो. आता एक दुसरा विषय, यांनी कारखान्याचा विषय काढला, यांनी कारखान्याचा विषय काढला, वैद्यनाथ कारखाना संपुष्टात आणला.
माझा एक मुद्दा आहे, आज हे बांधव आरक्षणाच्या मुद्द्यावर लढाई लढाई जिंकण्याचा प्रयत्न करीत आहात, परंतु माझा एक मुद्दा आहे,
सन्माननीय मुंडे साहेबांनी अनेक कारखाने उभा केले होते. त्या कारखान्याचे
गेल्या चाळीस वर्षामध्ये शरद पवार चार वेळेस मुख्यमंत्री होते, दोन वेळेस केंद्रात मंत्री होते. ह्या मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे आणि जरांगे पाटलाची योग्य भूमिका आहे, गरिबाला न्याय मिळालाच पाहिजे.
या ठिकाणी कारखान्याचा मुद्दा आणला, कारखान्याचा मुद्दा
तर खऱ्या अर्थानं ह्या भाजपच्या काळामध्ये पा ह्या मराठा बांधवांना सुद्धा पाच हजार मुलं लागले. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आरक्षण दिलं त्याच्यामध्ये दहा टक्के आरक्षण दिलं. एवढंच नव्हे तर पासष्ट लाख नोंदीसुद्धा शिंदे साहेबाच्या काळातच सापडल्यात आणि त्यांना दिल्यात. मला एक सवाल आहे माझ्या मित्राला की तुमचं मागं चाळीस वर्षे सरकार होतं, तुम्ही नव्हतात त्यावेळेस, तुम्ही बी आमच्याकडेच होतात.
हा विकास त्यांनी जे सांगितलेला विकास आम्ही पण भागीदार आहेत.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं कोण पंतप्रधान पाहिजे एकनाथ?
महाविकास आघाडीचा जो निर्णय असेल तो आम्ही नाव घेतलं का, आम्ही नाव घेऊ शकतो, पण आज कसं आहे, गुडघ्याला बाशिंग नकोय आम्हाला.
नाही नाही आघाडीचं नाही, कोण आहे कोण आहे नाव नाव कोण आहे? हां हां
आमचा विजय पहिल्यांदा विजय आमचं जे आहे ते महत्त्वाचं आहे.
माझं एक म्हणणं आहे बरं का, आदरणीय
आणि ह्यांनी जे काय नरेंद्र मोदीचं नाव सांगतात, नरेंद्र मोदीला सर्वसामान्य लोकांच्या वेदना कळत नाहीत.
नरेंद्र आणि
आणि आमचं सोयाबीन असन, आमचा कापूस असन, आमची तूर असन, आमचा ऊस असन, झिरो भाव करून ठेवला.
नाही म्हणजे विकास झालाच नाही का?
नाही झाला, नाही झाला, नाही झाला.
ऐकून घ्या, गेल्या पाच वर्षामध्ये त्याच्या पंकजाताई पालकमंत्री आणि ग्रामविकासाच्या मंत्री होत्या, त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांना आमच्या अतिवृष्टी झाली होती, अतोनात पैसे मिळाले.
रोज जनतेला, सर्वसामान्य शेतकऱ्याला विचारा, सर्वसामान्य शेतकऱ्याला विचारा, शेतकऱ्याला विचारा तुम्ही.
जेव्हा कधी नाही तेवढा पीक विमा मिळाला, विमा मिळाला, बोंडाळे मिळाले. आणि ज्या लोकांनी डाळिंबाचा विमा भरले, एक एकर डाळिंब असेल त्यांना दहा दहा एकरचे लाख लाख रुपये पंकजाताईच्या काळात मिळाले.
त्यावेळेसचा विमा गेला, केजरीवाल कुछ नाही होता हा माझ्याकडे
आपको कौन होना पंतप्रधान, कौन होना?
आपले गुन्हे जजमेंट भाऊ.
फिर भी लग रहा होगा ना कुछ तो भी दिमाग में, ये पंतप्रधान होना या फिर बीड में ये उम्मीदवार अच्छा है.
उमेदवार तर अच्छे हैं, फिर उमेदवार तर शेतकरी पुत्र अच्छे है ना.
पंकजाताईचं काम भरपूर आहे, पंकजाताईचं काम भरपूर आहे.
एक मिनिट एक मिनिट हां
बीड जिल्ह्याला तसलाच नेता पाहिजे मोठा.
हां
आणि रेल्वेचा बी खूप मोठा प्रश्न आहे, गोरगरीब लोक चा रेल्वेचा खूप खूप मोठा आधार होईल. ताई असल्यामुळं रेल्वे येईल.
आपको क्या बोलना मामू?
पंचवीस वर्ष हे सांगत ते सगळे.
हाँ,
नहीं नहीं, ये ये सरकार अपने को होना ही नहीं ना.
हा ये होय बात, ये होना नहीं है,
ये सरकार ये सरकार भाजपा की होना ही नहीं ना अपने को.
भाजप से क्या मतलब है अपने को?
नहीं होना.
अपना रेलवे का मसला है.
डीजल का भाव क्या होगा, पेट्रोल का भाव क्या होगा, गैस क्या होगा, या गोर गरीब इसमें सारे मारा गए ना.
तुम्हाला काय म्हणायचं?
आम्हाला काय सांगा,
मराठीत बोला, मराठी
मराठीत बोला ना.
काय म्हणायचं, काय
तुम्ही बोला ना.
पंकज पंकज.
नेमकं काय इथं कोण निवडून यावं?
मारे गए ना सब गोर गरीब सब.
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे.
का
आणि वर मो- मोदी म्हणजे पंतप्रधान कोण राहावं?
मोदी.
का बरं?
का म्हणजे टोटल आपलं गॅस, आता हे गॅसचं एक कारण सांगते तर मला सांगा, एक सरपंच सरपंच जर पावसा पाण्याचा आणायला गेलं, तुम्हाला गॅस दिलेला आहे.
हां हां
हां, तर गॅसमध्ये काय अडचण आहे तुम्हाला?
मला एक सांगा, राहुल गांधींनी एवढी मोठी न्याय यात्रा काढली, नाही नाही मग त्याचा परिणाम नाही होणार का?
एवढं मोठं नाही सांगू शकत.
मला एवढं सांगा फक्त.
नाही नाही ना होऊ शकत.
होणार का? कसं नाही होणार? होणार ना, बरोबर होणार परिणाम त्याचा.
माझा एक मुद्दा राहिला आहे की आदरणीय बाप्पा हे उमेदवार आहेत आणि पंकजाताई ह्या बी उमेदवार आहेत.
हां
विकासाचा जर मुद्दा राहिला आणि वरी जर केंद्रात तर नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार आहेत ह्याच्यात काही शंकाच नाही. परंतु ज्यावेळेस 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 ताई खासदार होतील त्यावेळेस मंत्री होणार आहेत आणि आदरणीय बाप्पाला जर निवडून दिलं तर बाप्पा खासदार राहून ह्या जनतेचे काय काम करणार आहेत आणि त्यांना कोण ओळखणार आहेत?
आज आज जर बघितलं आज जर बघितलं तर आज आत्ता बघा, आता पाच वर्ष सरकार होतं,
नाही
विशेष म्हणजे बाप्पाला इंग्रजी बोलता येत नाही, धड हिंदी बोलता येत नाही आणि ते बाप्पा ह्या जनतेचे काय विकास करणार आहेत?
भारतीय जनता पार्टी दहा वर्ष शेतकरी कळतंय ज्या पालकमंत्री धन नाही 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 काटा मारण्याचं
ज्या बाप्पाने ज्या गहू ज्वारीचा शंभर क्विंटलचा जो काटा असतो त्या ठिकाणी एकशे दहा क्विंटलचा काटा होता, या सगळ्या जिल्ह्याला माहिती, हे पुरे पुर पेपरला
मला हो
बापरे.
आलेलं आहे.
अरे डॉक्टर माझ्याबरोबर डॉक्टर पण आहेत.
पडत नाही.
डॉक्टर, तुम्ही तसं भाजपचे म्हणून ना, आता काय नेमकं
हा, भाजपचा पदाधिकारी.
तालुका अध्यक्ष
यांचं म्हणणं, तुमचं म्हणणं नेमकं कसं काय काय म्हणतं या निवडणुकीला काय?
आपापल्या पद्धतीने सगळ्यांनाच आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
हा, मी तर पक्षाचीच बाजू घेणार ना, पक्षाचा कार्यकर्ता म्हटल्यानंतर पक्षाची बाजू घेणार.
तुमचं काय म्हणणं काय नेमकं काय? पक्षाचं आता दोन दोन पक्षात झाले, हे एकटेच पडले, पक्षाचे दोन दोन झाले तुम्ही,
हा, नाही, आज परिस्थिती कशी आहे आता, थोडंसं जरा सुप्त हे आहे, काय म्हणायचं त्याला, मतदार सुप्त आहे, आणखीन ओपन अप नाही होत कुठला मतदार.
म्हणजे कसं सुप्त म्हणजे?
नेते त्यांच्या बरोबर आहेत, मतदार आमच्या बरोबर, यांचं म्हणणं असं आहे.
सगळं
ही विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे आणि अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे की ह्या दहा वर्षात काय विकास झाला आणि ह्यांच्या चाळीस वर्षामध्ये काय विकास केला हे सगळे जनतेला माहिती.
आमदार खासदार आमदार खासदार त्यांच्या बरोबर, मतदार राजा आमच्या बरोबर. म्हणून बजरंग बाप्पा शेतकरी पुत्र त्यांचा विषय.
जनता जरी बोलत नसली तरी जनता दूधखुळी नाही.
तसं ज्या वेळेला पूर्वी भारतीय जनता पार्टीची हिटलरशाही हुकुमशाही मोडून काढण्यासाठी सर्वसामान्य जनता आज रस्त्यावर आणि विजय आठवला.
होय डॉक्टर, खरं आहे का हिटलरशाही आहे भाजपची? म्हणजे तुमच्या पक्षाचीच हिटलरशाही आहे का?
असं नाही म्हणता येणार, पण थोडं थोडी वाटचाल तिकडे वाटते तशी, पण आत्ता सध्याकडे सध्या तरी नाही, पण वाटते.
हिटलरशाहीकडे. पण नेमकं काय बीडला काय वाटतंय तुम्हाला, काय
नाही, आता काय आहे, म्हणजे माझं मत सांगतो, मोदी पंतप्रधान अगोदर घोषित नाही व्हायला पाहिजे.
हो
हे सगळ्या खासदारांनी मिळून ठरवायचं, पक्षांनी नाही ठरवायचं. सगळ्या अगोदर खासदार निवडून द्या.
ते पण तेच म्हणतात ना, आमचं नंतर ठरवू.
हा बरोबर आहे ना, लोकशाही आहे.
अरे
हा लोकशाही आहे, लोकशाहीत अगोदरच पंतप्रधान तुम्ही कसं काय ठरवता?
ती हुकुमशाही झाली.
पण नाही, पण मोदींनी मागच्या दहा वर्षात केलेला विकास.
हा हा विषय बरं का, मी पक्षाचा म्हणजे मतदानाचा विषय नाही, परंतु लोकशाहीला मारक गोष्ट आहे.
अच्छा,
अगोदर पंतप्रधान पदाचा उमेदवार तुम्ही ठरवता, मग डायरेक्ट पंतप्रधानची निवडणूक घ्या जनतेतून.
मग तेव्हा तुम्ही अगोदर उमेदवार ठरवा.
आम्हाला भारत सरकार पाहिजे, आम्हाला मोदी सरकार पाहिजे नाही.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा हे होता की मी माझे पक्ष जरी बुडाला तरी मी काँग्रेसच्या पाया पडणार नाही, त्यांच्या दावणीला जाणार नाही, माझा पक्ष जाऊ देणार नाही. पण तो आमचे मित्र आमचे मित्र आमच्या मित्राने जे हिंदुत्व होतं ते सोडून आज काँग्रेसकडे गेलेत.
अरे यांचा देवेंद्र कुठे गेला? अजित पवाराच्या मांडी बसलाय. अरे काय नाव आहे? अरे लोक सांगा बरोबर लोक बोलत असेल
त्यामुळे आमच्या मित्रा मित्राने याची नोंद घ्यावा की आज हिंदुत्व कुठे आहे आणि तुम्ही हिंदुत्व सोडून दिले.
तुम्ही.
तीनशे सत्तर कलम.
हा, ते काय बिगडी झालं, तिथं कुणी अंमलबजावणी करत नाही, कारवाई करत नाही.
अरे ते अरे
तीनशे सत्तर कलम त्या अगोदर तुम्हाला सगळ्या देशाला माहिती की आपले कित्येक सैनिक मरत होते या ठिकाणी, रोज शंभर सैनिक मरत होते, पण परंतु तीनशे कलम हटवून मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला त्यामुळे आज एकही सैनिक मरत नाही.
तिथले अनेक ते नाही नाही त्या ठिकाणचे अनेक त्या ठिकाणचे प्रश्न गंभीर आहेत. त्या ठिकाणी अनेक अनेक अडचणी त्या लोकांना. कवा तिथे गेले का? जावा त्यांनी, जावा त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांनी जाहीर सभा घ्यावा.
पंतप्रधान कोण पाहिजे?
बा मोदी नाही पाहिजे आम्हाला.
कोण आहे मग?
आता राहुल गांधी म्हणा तुम्ही, राहुल गांधी
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडी कोणी असन त्याला काय, हे बघा काय असतं लोकशाही, लोक खासदार फंड कुठे ओपनली सांगतो आता, कुणी म्हणेन आम्ही जातीवादीच्या धारात आहेत, अजिबात नाही.
त्यांचा मेन राहुल गांधी, आमचा मोदी.
पण खासदार फंड सुद्धा ज्या गावामध्ये त्यांचे पाहुणे आहेत, ज्या गावामध्ये त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी फंड आहे. अनेक ओपनच्या गावामध्ये फंड दिला नाही,
अतिशय चुकीचं आहे. ओपनच्या प्रत्येक गावामध्ये तीन तीन कोटीचा निधी आज मी इथं लिहून देऊ शकतो की पंकजा ताईनं दिला पंचवीस पंधराच्या माध्यमातून. ते जे ज्या ठिकाणी की ते म्हणतात की वंजारी समाजाच्याच गावात दिला,
डॉक्टर काय चाललंय?
दिला. डायरेक्ट आरोप आहे, आरोप आहे डायरेक्ट.
मराठा समाजाच्या गावात दिला, हे पुराव्यानिशी मी देऊ शकतो.
आम्हाला माहिती ना, मी पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीलाच मतदान देणार माणूस.
हा मुद्दा तुम्ही अत्यंत चुकीचा बोललात. तुम्ही आज प्रत्येक गाव असन, दिवडी असन, खळवटलिंब गाव असन, प्रत्येक गावामध्ये जा. आज दोन दोन कोटीची जी नळ योजना आहे ती सुद्धा आदरणीय पंकजाताई प्रीतमताईच्या माध्यमातून निघाली. पंचवीस पंधराच्या माध्यमातून सगळे रस्ते झाले. या ज्या ह्या ठिकाणी मराठा बेल्ट आहे, या ठिकाणी गुडघ्या इतकाली खड्डे होते हो, आम्ही चलत होतो. या ठिकाणी दहा वर्षामध्ये असे चकचक रस्ते झाले. हा विकास नाही का? हा प्रीतमताईनं केला नाही का?
हा विकास होता ऐका, दहा वर्ष त्यांनी सत्ता भोगली ना.
हा पंकजाताईनं केला नाही का? केवळ विरोधासाठी विरोध म्हणून बोलू नका. पन्नास वर्षामध्ये जेवढा विकास या वडवणीचा झाला नाही तेवढा विकास या वडवणीकरांना विचारा.
काम अंमलबजावणी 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 नाही, अंमलबजावणी नाही.
आदरणीय राजभाऊ अण्णाच्या काळात झाला
वडवणीकर आहेत आपल्याकडे. वडवणीचा विकास झालाय का?
विकास काहीच नाही झाला.
नाही झाला? ते तर म्हणतात.
वडवणीचा, प्रॉपर वडवणी.
ते पोरग म्हणतंय मोदी मोदी, बापाला चिठी घालला आणि पोरग म्हणतंय मोदी. ते कशामुळे? नाही नाही, माझा ऐका ना, ताईला आता मतदान करायला काय हरकत नाही.
म्हणजे नेमकं
ताईनं विकास केला असता तर जाऊन त्यांना सभा इतक्या घ्यायची काय गरज नाही कुठं जाऊन, बरोबर ना?
अच्छा. हां हां.
विकासावर मत भेटते ना. दहा वर्ष हाय ती रेल्वे बंद पडली, कुठं रोड नाही काय ना कुठं काय.
मग बजरंग बजरंग सोनवणेने काय विकास केला?
आता त्यांना संधी द्या ना तुम्ही, तर नंतर कळेल ना.
अच्छा, त्यांना त्यांना संधी द्यायला.
नवीन चेहरा पाहिजे की नाही जिल्ह्याला? या दरवर्षी ते दरवर्षी ते ते आज महागाई कुठे गेली? महागाई कोण बोलतंय का? आज त्यांच्या इतक्या सभा आहेत, त्यांच्या सभामध्ये कोणता नेता महागाई बोलतोय?
हां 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 नाही बोलत.
नाही ना बोलत.
हे तर मान्य करावं लागेल ना सगळ्याला.
हम्म.
आज गॅस कुठे, डिझेल पेट्रोल कुठे?
नाही, मग आता काय होईल समजा जर असं झालं, आपल्या इथला उमेदवार म्हणजे अं, प्रतिनिधी बदलला तर ह्याच्यात बदल होईल महागाईत वगैरे?
बदल होईल ना, होतोच बदल.
वर कोण पाहिजे मग पंतप्रधान म्हणून कोण बरं वाटतं?
नाही नाही, बस झालं मोदी, राहुल गांधी पाहिजे आता. देश विकायचा राहिला आहे, सगळं ऐकलेलं आहे.
बघा,
ज्याला भेटलंय का तेच मोदी म्हणतोय. तुम्ही आज जाऊन बघा ना, गावोगाव बघा काय आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा? तुम्हाला काय वाटतं थोडंसं?
फक्त रस्त्याचा विकास करून भागत नाही, आरोग्य व्यवस्था बिघडलेली आहे. फक्त रस्त्यावर सगळ्या गोष्टी आजचे दिन बिलकुल नाही.
हां
सर्वसामान्याला आज मजुरी नाही, शिक्षणाचं तीन तेरा झालेला आहे.
हां हां
विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टी हा फक्त जातीवादी करायचा प्रयत्न करते. सर्वसामान्याला न्याय कुठेही नाही. आजचे दिन कुठे आहे? तुमचे पंधरा लाख कुठे आहेत? तुमचा काळा पैसा कुठे आहे? स्विस बँकेची यादी कुठे आहे? फक्त रस्त्यानं तुमचा विकास होणार नाही.
नाही, मग आजचे दिन आलेच नाही का दहा वर्षात काही?
कुठं आले आजचे दिन? कुठं आले? गॅस तुमचा तेराशे रुपयाला आहे, पेट्रोल एकशे सातला आहे, डिझेल चौऱ्याण्णवला आहे.
मग देशाचे लेवल वाढले ना.
कुठं देश तुमचा किती महाग आहे? पाकिस्तानापेक्षा ह्याच्यापेक्षा आपण महाग येतात.
काय म्हणताय?
सहाव्या
अर्थव्यवस्था तुम्ही बघा ना,
अहो जग अहो जग
क्रमांकाला आहे जगात, जगात
काय करायचं आहे?
घाबरायलंय ना आपल्याला.
सहाव्या क्रमांकाला आहे भारता.
महासत्ता कधी बनेल? महासत्ता कधी बनेल? बीड परळी रेल्वे कधी येईल आपली?
येईल ना, झालंय ना काम.
उड्डाणपूल कधी होतील? मोठे मोठे बीडसारखे संभाजीनगर असतील, धाराशिव असेल, असे रस्ते कधी होतील आपल्याकडे?
मला बोलू द्या एक मिनिट आता.
हां हां
नाही नाही, विकास महत्वाचं, खरं बोलणं महत्वाचं.
मोठे मोठे हॉस्पिटल कधी होते? फक्त एकट्यावर नाही होत नाही रस्ते म्हणजे काहीच नाही. बाकीचा विकासाचं बघा, तुमचे आजचे दिन कुठे ते बघा.
अहो
काय काय काय
बजरंगबलीचा गदा जड पडलाय म्हणून बीड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीच्या पायाखाली वाळू सध्या सरकारलेले आहे.
अजिबात गदा जड पडलेला नाही.
अहो ऐका, प्रत्येक सरपंचाला, प्रत्येक गावच्या सरपंचाला दम द्यायला लागले, दमात मतं घ्यायला लागले.
तीन वेळेस पराभव घेतलेला आहे आणि ह्या वेळेस पराभव होणार आहे आणि चारशे पार होणार आहेत बीजेपी.
महाराष्ट्राची नेता आहे पंकजाताई, जिल्ह्यापुरतं आणून ठेवलं हो, जिल्ह्यापुरतं आणून ठेवलं, नुकसान झाले.
अहो बाप्पा, राष्ट्रवादीमध्ये अनेक लोक निष्ठावंत होते ना, ते आंबेजोगाईचे काळे ते सगळे निष्ठावंत
अहो बीड जिल्ह्याचे नुकसान
एक मिनिट एक मिनिट
होते.
झाले,
एक मिनिट एक मिनिट थांबा.
ऐकून घ्या,
बीड जिल्ह्याचे नुकसान झाले.
एक मिनिट एक मिनिट तुमचं बोलले.
आज
हां, राष्ट्रवादीचं काय?
हा
राष्ट्रवादीमध्ये अनेक उमेदवार होते ना निष्ठावंत पवार साहेबाचे, ते आंबेजोगाईचे हे माग त्यांना हे केलं, त्यांना सगळ्याला डावललं.
हां, अरे बाप, ते पण डावलले.
आठ दिवसामध्ये बजरंग बाप्पा आहे तिकडं शरद पवार गटात गेले आणि त्यांना उमेदवारी दिली आणि तुम्ही निष्ठा निष्ठेचं सांगायला लागले आम्हाला.
हे बघा, मुळात शरद पवार
अहो शरद श पक्षाने तरी त्यांच्याच घरात उमेदवारी दिली ताईला.
तुम्हाला ऐका ऐका ऐका,
अहो पंकजा ताई निष्ठा खासदार नाही तर केंद्रीय मंत्री होणार आहेत आणि मुंडे साहेबांची जागा मिळणार आहे त्यांना.
राष्ट्रवाद, अहो ते राष्ट्रवादी.